Aditya ठाकरेंच्या आणखी एका मित्रावर आर्थिक गुन्हे शाखेकडून गुन्हा दाखल. कोरोना काळात कोव्हिड सेंटरच्या कामात कोट्यवधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप. ओक्स मॅनेजमेंटच्या राहुल गोम्सवर फसवणूक आणि कट रचण्याचा गुन्हा दाखल. कोरोना काळात उबाठा टोळीनं मुंबई महापालिका कशी लुटली हे पुन्हा एकदा सिद्ध. कोरोना काळात मुंबई महापालिका लुटून खाणाऱ्या उबाठा टोळीचा आणखी एक कारनामा समोर आलाय. कारण मुलुंड आणि दहिसर कोव्हिड सेंटरमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी आदित्य ठाकरेंचा मित्र राहुल गोम्स याच्यावर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं गुन्हा दाखल केलाय. या कोव्हिड सेंटरमध्ये गोम्स यानं थोडा थोडका नव्हे तर तब्बल सदोतीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आलाय. कोरोना काळात राहुल गोम्स याच्या Oaks management consultancy private limited कंपनीला दहिसर, वरळी, एमएमआरडीए ग्राउंड, मुलुंड आणि बीकेसी या ठिकाणी कोव्हिड सेंटरच्या उभारणीची कामं मुंबई महानगरपालिकेनं दिली होती. यामध्ये टेंट, बेड्स, पंखे आणि इतर सुविधा पुरवण्याच्या कामांचा समावेश होता. ही कामं केल्यानंतर त्याची वाढीव बिलं सादर करण्यात आल्याचा ठपका राहुल गोम्स याच्यावर ठेवण्यात आलाय. या प्रकरणी मुंबई पोलिसांकडे तक्रार करण्यात आल्यानंतर तपास करून मुंबई पोलिसांनी फसवणूक, कट रचणं या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून तो आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. या सगळ्यात सदोतीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप एफ I R मध्ये करण्यात आलाय. यापूर्वी राहुल गोम्स याच्याशी संबंधित काही ठिकाणांवर ईडीनं जुलै दोन हजार तेवीस मध्ये धाडी टाकल्या होत्या. त्यानंतर आता थेट त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून गोम्स याच्यासह त्याच्याशी संबंधित कंपन्या, व्हेंडर्स यांना आता चौकशीसाठी बोलावलं जाणार आहे. राहुल गोम्स हा aditya thackeray यांचा अतिशय जवळचा मित्र असून त्यामुळे उबाठा आणि त्यांच्या बगलबच्चांकडून कशा प्रकारे कोरोना काळात मुंबई महापालिका लुटण्यात आली हे सिद्ध झालंय. यापूर्वी खिचडी, इंजेक्शन्स, ऑक्सिजन यात पैसे खाल्ल्यानंतर उबाठाच्या दरोडेखोर टोळीनं आता कोव्हिड सेंटरमध्येही पैसे खाल्ल्याचं उघड झालं.
Yeah.